श्री स्वामी समर्थ सायंकाळी दिवा लावण्याच्या वेळी गृहलक्ष्मीने झोपू नये किंवा लोळू नये त्यामुळे लक्ष्मी नाराज होते महिलांचा उजवा डोळा फडफडणे अशुभ असते तुम्हाला पालीचे दर्शन झाले तर अशुभ असते आपण जसे आपले धन लपवून ठेवतो तसा झाडू सुद्धा लपवून ठेवावा घरात येणाऱ्या काळ्या मुंग्या खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये येतात तेव्हा ते अशुभ असते झाडूला एक जागा असावी तो इकडे तिकडे ठेवला तर घरात पैशाची चणचण भासते आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो मित्रांनो घरात येण्याच्या लहान लहान गोष्टी दारिद्र्य देण्याचा संभव असते तेव्हा घरात छोट्या छोट्या गोष्टी त्यांचा इशारा देतात आज आपण जाणून घेऊया की गरिबी येण्याचे कोणते संकेत आहेत जे आपल्याला मिळू शकतात तुळशीचे झाड घरात जर कोणते संकट येणार असेल तर सगळ्यात पहिले तुळशीचे झाड एकदम सुकून जाते त्यामुळे घरात संकट व दारिद्र्य येण्याचे संकेत मानले जातात सूर्यास्तानंतर केर काढू नये कारण हे व्यक्तीच्या दुर्भाग्याला आमंत्रण देणे होय तुमच्यातील एखादे लहान मूल अचानक केर काढू लागले तर घरात नको असलेली कोणतीही पाहुणे घरी येणार रोज सकाळी नाश्त्या अगोदर झाडू मारणे शुभ असते झाडू उलटा ठेवू नये ते अपशकून मानले जाते घरात नेहमी कलह होतो आणि त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते म्हणून झाडू नेहमी आडवा ठेवावा घरात झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे कारण झाडू घरातील दारिद्र्य बाहेर काढते त्यामुळे घरात सुख समृद्धी व धनदौलत येते झाडूला पाय लागणार नाही याची काळजी घ्या त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो जर तुम्ही लावलेल्या झाडांची पाने सुकत असतील तर लगेच कापून टाका घरात लावलेली झाडे नेहमी हिरवीगार असावी कधीही सुकू नयेत नाहीतर भूधग्रह खराब होतो आणि त्यामुळे तुमच्यावर कर्ज वाढते झाडांना नियमित पाणी घालावे व तिटवटवीत असते गायी किंवा कोणत्याही प्राण्याला झाडूने मारू नये झाडूने मारून हाकलून लावले असल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते व लक्ष्मीची अवकृपा होते कधी कधी किंवा रोज दूध उकळून -दू सांडवू नये तर, तर ते शुभ नाही तुम्ही कोणत्या कामासाठी घरातून बाहेर जात असाल तर घरात येताना पालीचे दर्शन झाले तर तुमचा वाईट काळ सुरू होणार याचा संकेत आहे वेळ सारखीच नसते हिंमत ठेवून पुढे जा नेहमीच चांगल्या कामासाठी बाहेर जाताना घरातून बाहेर पडते वेळी चमचाभर दही व साखर खावे डोळ्याचे फडफडणे ही एक मोठी बाब आहे महिलांचा डावा डोळा फडफडणे शुभ असते व महिलांचा उजवा डोळा फडफडणे अशुभ असते पुरुषांचा डोळा फड फडफडणे अशुभ असते तर पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे शुभ असते